मित्रांनो, आपल्या एक दुसऱ्या या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला एक स्पेशल एक रिझन सांगणार आहे. तर गाडीचं ब्लॉक पिस्टन जो जाम होतो त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला आज दाखवतो. एक स्कूटी पेप आलेली आहे आपल्याकडं, तर ते खोललेले आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हा स्कूटी पेप गाडीचा हेड आहे. हेडमध्ये पण बघा, हे पूर्ण ओला झालाय, ते ऑइलवरती वगैरे येऊन त्याला धूर वगैरे नॉर्मल ऑइल खातो, ते ऑइल पण पूर्ण कमी निघलेलं आहे होतं त्याचं. आणि हा जो ब्लॉक आहे, हा ब्लॉकच्या आतमध्ये तुम्हाला स्क्रॅचेस वगैरे दिसतील बघा, किती स्क्रॅचेस पडलेले आहेत त्याला. हे असे स्क्रॅचेस पडून गाडी जास्त रनिंगमुळे आज पूर्ण पिस्टन यामध्ये जाम झाला होता. आणि हा आहे पिस्टन, ही पिस्टन ह्या कनेक्टिंगमध्ये पूर्ण जाम झाले. असा पिस्टन जाम होण्याची कारणे, गाडी तुमची जर धूर मारत असेल अगोदर आणि तुम्ही जर ऑइलच्या लेवलवरती जर लक्ष दिले नाही तर ते ऑइल कमी झाल्यानंतर हिटिंग प्रॉब्लेम चालू होऊन नंतर त्याचे पिस्टनवरती लोड येतो. त्याच्यानंतर त्याचे जे ऑइल नसल्यामुळं हिटिंगमुळं हे पिस्टनच्या आत कनेक्टिंगची पिन एक असते, वरची बारकी पिन, ते तुम्हाला पिन नंतर दाखवेन. तर ते पिनमध्ये आणि कनेक्टिंगमध्ये पूर्ण जाम होऊन जाते. तर ह्याचा आपण ब्लॉक पिस्टन रिपेअर करणार आहे आणि कनेक्टिंग वगैरे मारणार आहे. हेडचे वाल वगैरे नवीन टाकून ब्लॉकला बोर करून डबल फेअरचे आपण ह्याचं इंजिन बनवणार आहे. तर हे अशी पिन असते जे पिस्टनमध्ये बसलेले असते, कनेक्टिंगमध्ये अटॅचमध्ये. तर हे पिस्टन जो आहे तर ह्या पिनमध्ये पूर्णपणे जाम झालेलं आहे. तर ऑइल कमी असल्यामुळं आणि व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळं. बनवताना व्हिडिओ तुम्हाला पार्ट 2 मध्ये भेटून जाईल, तर नक्की बघा. इंजिन पूर्ण खोलल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, नंतर ना त्याचं काय काय प्रोसेस आहे, कसे आहे, काय करणार आहे आपण, काय काय कोणते पार्ट टाकणार आहे आपण, त्याची डिटेल्स पूर्णपणे शेअर करतो आणि किती बजेट लागते ते पण पूर्ण शेअर करतो.